नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चातुर्मासात गोपद्म व्रत कसं करायचं याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. चातुर्मास म्हणजे हिंदू धर्मशास्त्रानुसार आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी हा 4 महिन्यांचा काळ असतो. मात्र काही जण याला चातुर्मास असेही म्हणतात. चातुर्मास आषाढ शुक्ल चतुर्दशीला सुरू होतो आणि कार्तिक पौर्णिमेपर्यंत चालतो. चातुर्मासातल्या देवशयनी एकादशीला देव झोपतात आणि प्रबोधनीला उठतात अशी धारणा आहे. या काळात हिंदू धर्मात यज्ञोपवीत संस्कार, मुंज, विवाह, दीक्षाग्रहण, यज्ञ, गृहप्रवेश, गोदान इत्यादी शुभकर्म केली जात नाहीत. भागवत पुराणानुसार विष्णूच्या निद्रेस हरिशयन म्हटले जाते. चातुर्मासात गोपद्म व्रत कसे करावे? अखंड सौभाग्य, सांसारिक सुख, घराच्या भरभराटीसाठी हे व्रत केलं जातं. चातुर्मासात करायचे हे एक व्रत आहे. हे लग्न झाल्यानंतर 5 वर्षे व्रत करतात. जमीन झाडायची आहे व शेणाने सारवायचे आहे. तांदुळाच्या पिठाने किंवा रांगोळीने त्यावर 33 गोपद्म काढायचे आहेत. मग तुपाचा दिवा लावून गोपद्माची पूजा करायची आहे. नैवेद्य दाखवायचा आहे. आषाढ शुद्ध दशमी किंवा एकादशीला या व्रताची सुरुवात करतात. चातुर्मास व्रताच्या पहिल्या दिवसापासून 4 महिने महिला हे व्रत पाळतात. हे भगवान श्रीकृष्णाने त्याची बहीण सुभद्रा देवी यांना या व्रताची माहिती सांगितली होती. पूजा खोलीत किंवा तुळशीजवळ जागा निवडायची आहे. पूर्ण समर्पण आणि एकाग्रतेने गोपद्म रांगोळी काढायची आहे. रांगोळी काढल्यानंतर अरिसिना, कुंकुम इत्यादीसह गाय, वासरू आणि इतर देवतांच्या आकृत्यांची पूजा, पुष्प अर्चना आणि साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. हे व्रत आपल्याला 4 महिने चातुर्मासात करायचं आहे. तसेच 33 प्रदक्षिणा आणि नमस्कार करायचा आहे. गोपद्म व्रताची पूजा 1-2 दिवस पूजा करता नाही आली तर जर तुमची ही पूजा आधी 1 किंवा 2 दिवस कोणत्याही कारणामुळे जसे की आजार किंवा मासिक पाळी आली असेल तर तुम्ही ती दुसऱ्या दिवशी किंवा सोयीस्कर कोणत्याही दिवशी पूर्ण करू शकता. हे सुटलेले दिवस 7 दिवसांपेक्षा जास्त नसावेत. जर ही पूजा दररोज करणे अशक्य असेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी 2 वेळा करू शकता, तिसऱ्या दिवशी 3 वेळा, अशा प्रकारे शिल्लक पूर्ण करा. अंतर 7 दिवसांपेक्षा जास्त नसावे. उद्याची पूजा तुम्ही आज करू शकत नाही. जेव्हा तुम्ही संचित पद्धतीने पूजा करता तेव्हा एक वेळ ती आरती करावी. चुकलेले दिवस 7 पेक्षा जास्त का नसावेत? आपल्या सर्वांना भागवताद्वारे माहीत आहे की श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत उचलला आणि आपल्या करंगळीवर धरला आणि 7 दिवस उभे राहिले. याच्या आधारे गोपद्म पूजा 7 दिवस चालू ठेवावी आणि सुटलेले दिवस 7 दिवसांपेक्षा जास्त नसावेत असा नियम आहे. कोणत्याही कारणास्तव ते चुकल्यास 7 दिवसाच्या आत पूजा पुन्हा सुरू करा आणि 7 दिवस सुरू ठेवा. गोपद्म व्रताची सांगता देव उठणे एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशी दिवशी होते. तर ही पूजा आपल्याला सलग 5 वर्ष आपण करायची आहे. आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत हे गोपद्म व्रत करत असतात. या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये हे व्रत करायचे असते. नित्यनियमाने हे व्रत करायचे असते. मध्येच काही अडचण आली तर ते दिवस स्किप करायचे आहेत. हे व्रत सकाळी देवपूजा झाल्यानंतर देवघरासमोर किंवा तुळशीसमोर करायचे आहे. हे व्रत करण्यासाठी तुम्हाला 30 अधिक 3 म्हणजेच 33 गोपद्म काढायचे आहेत. हे गोपद्म तुम्ही हाताने रांगोळीच्या साह्याने काढू शकतात किंवा अशा प्रकारे साच्याच्या साह्याने काढू शकतात. गोपद्म काढून झाल्यानंतर त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षता व्हायच्या आहेत, फूल व्हायचं आहे आणि दिवा लावायचा आहे, धूप दीप दाखवायचा आहे, साखर म्हणून नैवेद्य ठेवायचा आहे. आठवड्यातून एखाद्या दिवशी तुम्ही गोडाचा नैवेद्य करूनही दाखवू शकतात. गोपद्मांची कहाणी रोज ऐकायची आहे किंवा वाचायची आहे. रोज नाही जमले तर तुम्ही आठवड्यातून एकदा तरी ऐकायची किंवा वाचायची आहे ही कहाणी. गोपद्म व्रताचं उद्यापन कसं करायचं? तर गोपद्म व्रताचं उद्यापन कार्तिक एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीच्या दिवशी करायचं आहे. या दिवशी एखाद्या सवासनी स्त्रीची ओटी भरायची आहे, तिला जेवायला घालायचं आहे आणि त्या सवासनी स्त्रीला 33 रुपये दक्षिणा द्यायची आहे. दक्षिणेऐवजी तुम्ही एखादी 33 रुपयामध्ये वस्तू जी येत असेल तीही तुम्ही देऊ शकता किंवा 33 रुपयामध्ये ज्या सौभाग्य अलंकाराच्या ज्या वस्तू आहेत त्या तुम्ही खरेदी करून त्या स्त्रीला देऊ शकतात. तर अशा प्रकारे गोपद्म व्रताचे उद्यापन करायचे आहे. गोपद्म व्रताची कहाणी ऐका गोपद्मांनो, तुमची कहाणी. स्वर्गलोकी इंद्रसभा, चंद्रसभा, कौरवसभा, पांडवसभा इत्यादींची पाची सभा बसल्या आहेत. ताशे मरफे वाजत आहेत, रंभा नाचत आहेत. तो तुंबुऱ्याच्या तारा तुटल्या, मृदुंगाच्या मेऱ्या फुटल्या. असे झाल्यावर सभेचा हुकूम झाला, करा रे हाकारा, पिटा रे डांगोरा. गावात कोणी वान वशा वाचून असेल त्याच्या पाठीचा 3 बोट कंकर काढा, तंबुऱ्याला तारा लावा, कीर्तन चालू करा, रंभा नाचत्या करा. असा हुकूम झाल्यानंतर कृष्णदेव आपल्या मनात भ्याले, माझी बहीण सुभद्रा हिनं काही वानवसा केला नसेल. तेव्हा ते उठले, तिच्याकडे जाऊन चौकशी केली. तिनं काही वानवसा केला नाही. नंतर कृष्णांनी तिला वसा सांगितला. सुभद्रे सुभद्रे, आखाड्या दशमीपासून 30 3 गोपद्म देवाच्या द्वारी काढावीत, तितकीच ब्राह्मणाच्या द्वारी, पिंपळाचे पारी, तळ्याचे पाळी व गाईच्या गोट्यात काढून पूजा करावी.
हा वसा कार्तिक दशमीस पूर्ण करावा. याप्रमाणे 5 वर्ष करावं. उद्यापनाच्या वेळी कुवारणीस जेवायला बोलवावी. पहिल्या वर्षी विडा द्यावा, दुसऱ्या वर्षी चुडा भरावा, तिसऱ्या वर्षी केळ्याचा फणा द्यावा, चौथ्या वर्षी उसाची मोळी द्यावी, पाचव्या वर्षी चोळी परकर नेसून आपल्या वशाचं उद्यापन करावं. असं सांगून कृष्ण पूर्व ठिकाणी येऊन बसले. नंतर लागलीच सुभद्रेनं सांगितल्याप्रमाणे केलं. पुढं सभेत कळलं सुभद्रा वानवशाशिवाय आहे असं समजल्यावर तिकडं दूत जाऊन पाहतात तो तिनं वसा वसला आहे. पुढं येता येता गावाबाहेर एक हत्तीण वानवशाशिवाय त्यांना दिसली. ती दक्षिणेस पाय उत्तरेस डोकं करून निजलेली होती. तेव्हा तिच्या पाठीचा कंकर काढून नेला. नंतर तंबोऱ्याच्या तारा जोडल्या, मृदंगाच्या भेऱ्या वाजत्या केल्या, तशाच रंभा नाचत्या केल्या. जसा ह्या व्रताच्या योगानं सुभद्रेवरचं संकट टळलं तसं तुमचं आमचं टळो. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. या कथेचं तात्पर्य काय आहे? प्रत्येकाने नेमधर्माने वागावे म्हणजेच सुख मिळते. तर घराच्या सुख समृद्धी सौभाग्य प्राप्तीसाठी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी चातुर्मासामध्ये हे गोपद्म व्रत नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चातुर्मासामध्ये गोपद्म व्रत कसं करावे याबद्दल माहिती घेतलेली आहे. ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.